नमस्कार श्रोत्यांनो, माझे नाव श्रेया वैजनाथ दुधारे आहे. मी गांधी विद्यालय माध्यमिक विभाग एकतानगर परभणी येथे इयत्ता सहावीत शिकते. आज वक्तृत्व स्पर्धेनिमित्त माझा विषय आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे. सर्वप्रथम स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. पूर्वीच्या काळी साधू संतांना देखील वृक्षांचे महत्त्व कळाले आणि आपण तर आधुनिक युगात जगतो तर आपल्याला आणखीन देखील वृक्षाचे महत्त्वच कळाले नाही. तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. याचा अर्थ असा की वने, वृक्षे, वेली ही सर्व आपले मित्र आहेत. या आधुनिक जगाला वृक्षांची खूप गरज आहे. वाढते प्रदूषण, कमी होणारी वृक्षसंख्या या हे जर असंच चालत राहिलं तर एक दिवस असा येईल की या पृथ्वीवर मानवच उरणार नाहीत. हे सर्व थांबवण्यासाठी झाडे लावणे खूप गरजेचे झाले आहे. आपण घोष नेहमी घोषणा देत असतो की झाडे लावा, झाडे जगवा, पण आपण कधी विचार केलाय की आपण खरंच तसं कधी वागतो का? यावर विचार करा मित्रांनो. नुसते झाडे लावा झाडे जगवा म्हणून चालणार नाही, त्याप्रमाणे वागणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आपण वर्षातून पाचशे जरी झाडे लावली तरी आपण कधी बघितलंय की त्यांची वाढ नीट होत आहे का, ती चांगली वाढत आहेत का? झाडे आपल्याला फुले, फळे, सावली, औषधी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शुद्ध ऑक्सिजन देतात आणि त्याच झाडांमुळे आपण जगतो हे कधी विसरायचं नाही बरं का मित्रांनो. झाड आपल्याला सर्व काही देतात तर आपले पण कर्तव्य नाही का झाडांचे ऋण फेडणे? झाडे हे सजीवांचे निवासस्थान आहेत. आपण झाडे लावून त्यांचे संवर्धन केले पाहिजे. आपण पाच जून पर्यावरण दिन म्हणून सर्वत्र साजरा करतो. या दिवशी आपण झाडांविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, पण माझे म्हणणे आहे की फक्त एकच दिवस झाडांविषयी कृतज्ञता व्यक्त करणे आणि एरवी झाडांची तोड करत राहणे हे मात्र बरोबर नाही. त्यामुळेच मला असा प्रश्न पडला की आपण पर्यावरण दिन नेमका का साजरा करतो? आपण पण या सृष्टीतील जीवनचक्राचे एक भाग आहोत. आपली पण जबाबदारी आहे की झाडांचे संरक्षण करणे. झाडे असतील तर आपण असू. वृक्ष म्हणजे एका खोडापासून तयार झालेला अनेक फांद्या नसून झाड ही आपली मित्र आहेत आणि अशा मित्रांची काळजी घेणे, त्यांना वाचवणे हे आपले कर्तव्य आहे. झाडे वाचवणे म्हणजे आपले भविष्य वाचवणे होय. झाडे हवा शुद्ध करतात, त्यामुळेच वायू प्रदूषण होत नाही. आणि जर या सृष्टीवर झाडेच उरली नाही तर वायू प्रदूषण वाढायला फारसा वेळ लागणार नाही. प्रदूषण वाढले तर आपल्याला अनेक आजारांना सामोरे जावे लागेल. त्यामुळेच झाडे हे आपल्या जीवनासाठी एक आधारच आहेत, एक सगळे सोयरे मित्रच आहेत. आणि आणि त्यांना जपणे हे आपले परम कर्तव्य आहे. त्यामुळे आज आपण एक संकल्प करू की मी झाडांना मित्र मानून त्यांचे संगोपन करेल आणि निसर्ग वाचवेल. जाता जाता एक संदेश देऊन जाते, आपण झाडांना वाचवले तर झाडं आपल्याला जगवतील आणि झाडे असतील तर आपण असू, हे नेहमी लक्षात ठेवा. चला तर मग झाडे वाचवूया, आपले भविष्य साकार करूया आणि या निसर्गाचे एक चांगले वृक्षप्रेमी बनवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.